ज्यावेळेस निवडणूक आयोगासोबतच्या बैठकीनंतर सर्व महाविकास आघाडीतील पक्ष आणि मनसे प्रमुख Raj Thackeray यांची एक संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेच्या अगदी शेवटी जेव्हा Raj Thackeray यांना विचारण्यात आलं की तुम्ही महाविकास आघाडीच्या बरोबर पहिल्यांदा या ठिकाणी या निमित्तानं एकत्र पाहायला मिळत आहे, त्यामुळे एका नवीन राजकीय समीकरणाची ही नांदी म्हणायची का, तर त्यावर त्यांनी आठवण करून दिली पत्रकारांना की मी काय पहिल्यांदा महाविकास आघाडीसोबत आलेलो नाही आहे, तर मी 2017ला सुद्धा ती भूमिका घेतलेली होती आणि मी त्यांना अप्रत्यक्ष हेच सांगायचं होतं की त्यांनी भाजप विरोधी किंवा त्या ठिकाणी NDA विरोधात कुठेतरी रणशिंग फुंकलेलं आणि प्रचारांचा धडाका लावलेला होता.
निवडणूक आयोगाची.
त्यावेळेस त्यांना पुन्हा एकदा विचारण्यात आलं की काय त्यावेळेस महाविकास आघाडी अस्तित्वात नव्हती, पण त्यावर ते हेही म्हणाले की अर्थात त्यावेळेस अजित पवार आमच्या सोबत होते, अशा मिश्किल त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी सांगितलं. पण या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आत्ता जी माहिती येते आहे त्यानुसार आता Raj Thackeray यांना अधिकृतरित्या महाविकास आघाडीमधला एक मित्रपक्ष म्हणून सामावून घेण्यात यावं या संदर्भातल्या हालचालींना वेग आलेला आहे. कारण जी माहिती मिळते त्यानुसार संजय राऊत यांनी दिल्लीतल्या काँग्रेसच्या श्रेष्ठींना एक पत्र लिहिलेलं आहे आणि ह्या पत्राद्वारे त्यांनी ते कळवलेलं आहे की Raj Thackeray यांना महाविकास आघाडीमध्ये का घ्यायला हवं, का येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने Raj Thackeray यांना घेतल्यामुळे महाविकास आघाडीला कसा फायदा होईल, एकूण विरोधकांमध्ये आणखीन त्याची एकजूट आणि ताकद कशी वाढेल आणि मोठ्या प्रमाणात सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी सामोरं जाण्यासाठी Raj Thackeray हे किती महत्त्वाचे आहेत हे पटवून देणारं पत्र संजय राऊतांनी काँग्रेस श्रेष्ठींना लिहिलेलं आहे. परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं या पत्रामध्ये काय आहे तर महाराष्ट्रातले काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष harshwardhan sapkal यांच्याबाबत एक नाराजीचा सूर, एक तक्रारीचा सूर जो आहे हा संजय राऊतांनी या पत्राद्वारे काँग्रेस श्रेष्ठींना कळवलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी Raj Thackeray यांना सोबत घेण्याबाबत कुठेतरी harshwardhan sapkal हे प्रतिकूल आहे, तर त्यांना मनसे सोबत नको आहे आणि तशी भूमिका त्यांची दिसत असल्यामुळे याचा फटका आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो आणि Raj Thackeray कुठेतरी आपल्यामध्ये येण्यापासून harshwardhan sapkal हे अडथळा ठरत असल्याचं या ठिकाणी संजय राऊतांचं म्हणणं आहे. याबाबत ज्यावेळेस काँग्रेसच्या इतर महाराष्ट्रातल्या नेत्यांना कळलं त्यावेळेस हे सर्व नेते जे आहेत हे आता संजय राऊत यांच्यावरती नाराज झाल्याचं सांगितलं जात आहे आणि harshwardhan sapkal हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रमुख आहेत, त्यामुळे काँग्रेस असेल, महाविकास आघाडीमधले तीनही पक्ष असतील, ह्या तिघांमध्ये जोपर्यंत एकत्रित बसून मनसेला सोबत घेण्याबाबत चर्चा होत नाही, काही निर्णय होत नाही, एकमत होत नाही, त्याच्या आधीच काँग्रेस श्रेष्ठींना अशा पद्धतीचं पत्र लिहिण्याचा काय कारण असावं, असा जाब आता काँग्रेसचे सर्व नेते हे विचारत आहेत. आणि कुठेतरी आता महाविकास आघाडीमध्ये एक ठिणगी या पत्राच्या निमित्तानं पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यापूर्वी सुद्धा हर्षवर्धन पाटलांना संजय राऊतांनी या संदर्भात विचारलं होतं, त्यांच्या चर्चा झालेल्या होत्या. मात्र harshwardhan sapkal हे याबाबत अनुकूल नसल्याचं त्यांनी त्याच वेळेस स्पष्ट सांगितलेलं होतं आणि काँग्रेस श्रेष्ठींशी, वरिष्ठ नेत्यांशी आम्ही चर्चा करून तुम्हाला या संदर्भात कळवू असं आश्वासनही त्यांनी संजय राऊतांना दिलेलं होतं. परंतु कुठलाही रिस्पॉन्स किंवा कुठलंही उत्तर जे आहे हे harshwardhan sapkal यांच्याकडनं त्यानंतर मिळालं नसल्या कारणाने आता संजय राऊतांनी थेट काँग्रेस श्रेष्ठींनाच त्या ठिकाणी साद घातलेली आहे आणि या संदर्भात आता काँग्रेस श्रेष्ठी सुद्धा त्यांच्या प्रदेशाध्यक्षांच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याचंच चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतंय.
महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की प्रदेशाध्यक्षांच्या बद्दलची नाराजी याच्याबद्दल बरीच चर्चा आतापर्यंत झाली होती आणि जेव्हा संजय राऊतांनी थेट दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींकडेच तक्रार केल्यानंतर मात्र harshwardhan sapkal यांच्या सोबत किंवा यांच्या बाजूने उभं राहणारे लोक किंवा आवाज जे आहेत ते सुद्धा समोर आलेले आहेत. सध्या म्हणजे जर आपण पाहिलं तर काँग्रेसमध्ये काय या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा आहे, मनसेला खरोखर बरोबर घ्यावं का आणि हे जे पत्र आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करूयातच, पण काँग्रेसमधल्या नेत्यांचं म्हणणं काय आहे, मनसे सोबत हवी आहे, मनसे सोबत नसेल आणि ठाकरे सोबत नसतील, उद्धव ठाकरे ही सोबत नसतील तरी सुद्धा चालणार आहे, नेमकं काँग्रेसच्या नेत्यांचं, काँग्रेसचं अंतर्गत म्हणणं काय आहे याच्याबद्दल काय माहिती ऋत्विक?
नाही, अर्थात म्हणजे काँग्रेस नेत्यांचं याबाबत पहिल्यापासूनची भूमिका राहिलेली आहे की आयडिओलॉजिकल अलायन्स यामध्ये आपण ऑलरेडी Uddhav Thackeray यांना सोबत घेऊन कुठेतरी आपला जो पारंपरिक मतदार आहे त्याला दुखावलेला आहे. इतकंच नाही तर त्याला काही प्रमाणात गमावलं सुद्धा आहे. कारण आपण जर लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल पाहिले, आपण विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल पाहिले तर Uddhav Thackeray यांना सोबत घेतल्याचा आणि महाविकास आघाडी निर्माण झाल्यानंतर काँग्रेसला फायदा होण्यापेक्षा त्याचा काही प्रमाणात तोटाच झालेला दिसतो. कारण अल्पसंख्याक मतदार किंवा उत्तर भारतीय मतदार जो की पारंपरिक मतदार काँग्रेसचा मानला जातो, हा मतदार Uddhav Thackeray यांचे जिथे जिथे उमेदवार होते तिथे मोठ्या प्रमाणात भरघोस मतदान Uddhav Thackeray यांच्या उमेदवारांना मिळालेलं आहे. त्या मतदानावरती, त्या जोरावरती Uddhav Thackeray यांना लोकसभेला सुद्धा यश मिळालं. अर्थात त्याच्यापेक्षा जास्त यश, त्याच्यापेक्षा जास्त जागा जरी लोकसभेला काँग्रेसच्या आल्या असल्या तरी त्या आणखी वाढू शकल्या असत्या जर आपल्याला उद्धव ठाकरे यांची मतं ट्रान्सफर झाल्यापेक्षा आपली मतं जी आहेत ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला ट्रान्सफर होत असल्याचं मत या ठिकाणी काँग्रेसच्या राज्यातल्या आणि अर्थात केंद्रातल्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आपला नुकसान जास्त आणि फायदा कमी अशी काहीशी स्थिती जी आहे ही काँग्रेसची होताना दिसते. आणि त्यात आणखीन बरीच भर जर Raj Thackeray आले तर Raj Thackeray आत्तापर्यंत ज्या ज्या राजकीय भूमिका घेतलेल्या आहेत, मग ते मशिदीवरचे भोंगे या संदर्भातली भूमिका असेल किंवा माहीम दर्ग्याच्या मागचा एक छोटासा दर्गा याचा विरोध त्यांनी केलेला होता, अल्पसंख्याक विरोधातली अनेक त्यांची वादग्रस्त वक्तव्य असतील, त्यांचे भाषणातले मुद्दे असतील किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून पदाधिकाऱ्यांकडून ज्या पद्धतीचे आंदोलनं झाली आहेत, या सगळ्या मागच्या जर भूमिका जर इतिहास पाहिला तर येत्या काळात अल्पसंख्याक मतदार जो आहे हा आपल्यापासून आणखीन दुरावला जाईल. कुठेतरी उत्तर भारतीय मतदार जो आहे हा सुद्धा आपल्याकडनं तुटण्याची शक्यता आहे आणि याचं नुकसानच काँग्रेसला जास्त होईल अशी एक भीती जी आहे ही काँग्रेसच्या नेत्यांकडनं व्यक्त केली जाते.
ऋत्विक, पुन्हा एकदा पत्राकडे येऊयात. ते म्हणजे की थेट संजय राऊतांनी असं दिल्ली श्रेष्ठींकडे तक्रार करण्याचं कारण काय? याच्या आधी harshwardhan sapkal आणि संजय राऊत यांच्यामध्ये याच्याबद्दल चर्चा झाली होती का, किंवा काँग्रेसचे नेते आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये राज ठाकरेंना सोबत घेण्यावरनं चर्चा झाली होती का? आणि त्यावेळेस त्या चर्चेतनं म्हणजे काय घडलं होतं त्यावेळेस, त्याच्या ही जी धुसफूस आहे म्हणजे Raj ठाकरेंना सोबत न घेण्याची, ती तेव्हापासूनची होती आणि मग Raj ठाकरेंना बरोबर घेण्यासाठी म्हणून संजय राऊतांनी अशा पद्धतीचं पत्र लिहिलंय का? आणि जे पत्र लिहिलं गेलेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये दिल्ली श्रेष्ठींचं म्हणणं काय आहे?
नाही, अर्थात म्हणजे या संदर्भात मागच्या 7-8 महिन्यांपासून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये चर्चा सुरू आहे, बंद दाराआड चर्चा सुरू आहे. आपण मागे सुद्धा पाहिलेलं होतं, ज्या वेळेपासून दोन्ही ठाकरे बंधू यांची जवळीक वाढत गेली, ज्या वेळेस मराठी भाषा आणि हिंदीची सक्ती ह्या मुद्द्यांवरती जेव्हा पहिल्यांदा ठाकरे बंधू एकत्र आलेले होते, त्याच्यानंतर अगदी काही दिवसांमध्येच harshwardhan sapkal यांनी स्वतः मातोश्रीला येऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली होती. कुठेतरी एक कर्टसी व्हिजिट म्हणून ती दाखवण्यात आलेली होती आणि महाविकास आघाडीमध्ये यामुळे कुठलेही मतमतांतर नाही अशा पद्धतीचा एक परसेप्शन क्रिएट करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न स्वतः काँग्रेसकडनं झालेला होता. परंतु ज्या ज्या वेळेस संजय राऊत आणि harshwardhan sapkal किंवा उद्धव ठाकरे आणि harshwardhan sapkal किंवा काँग्रेसची सृष्टी यांच्यामध्ये याबाबत चर्चा झालेल्या आहेत, मध्यंतरी आपण पाहिलेलं होतं ज्यावेळेस उद्धव ठाकरे हे 2 दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावरती होते आणि त्यावेळेस ज्यावेळेस स्नेहभोजनाला ते राहुल गांधी यांच्या निवासस्थानी गेलेले होते त्यावेळेस सुद्धा त्यांची एक छोटेखानी बैठक आणि चर्चा झाल्याचं सांगितलं गेलेलं होतं. परंतु या सगळ्या चर्चांमध्ये कुठेही Raj Thackeray किंवा मनसे यांना सोबत घेण्याबाबत अद्याप तरी एकमत झाल्याचं कुठेही दिसलं नाही. कारण जेव्हा जेव्हा आपण काँग्रेसच्या राज्यातल्या नेतृत्वाला या संदर्भात विचारलं त्यावेळेस त्यांचं एकच म्हणणं होतं की अजून याबाबत महाविकास आघाडीमध्ये कुठलीही चर्चा नाही आहे, त्यामुळे आत्ता सध्या तरी आम्हाला याबाबत कुठलंही भाष्य करायचं नाही असं म्हणून ते या विषयाला टोलवताना दिसत आहेत. त्याखेरीज जर आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं उदाहरण घेतलं तर सुप्रिया सुळे असतील, शरद पवार असतील, रोहित पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे सर्व नेते जे आहेत हे कायमच या गोष्टीचं उघड उघड स्वागत करतायत. दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर आमच्या शुभेच्छाच असतील, आम्ही स्वागतच करू, अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट घेताना दिसत आहे. परंतु अशी भूमिका ही महाविकास आघाडीच्या काँग्रेस या मित्रपक्षाकडनं घेताना अजिबात दिसत नाही आहे. या उलट ते कुठेतरी सावध पवित्रा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण अर्थात जसं मी सांगितलं याचा फटका जो आहे हा थेट काँग्रेसला बसण्याची भीती आहे आणि त्यामुळे येणाऱ्या BMCची निवडणूक असेल किंवा इतर MMR रिजनमधल्या महानगरपालिका आहेत, जे जे काँग्रेसचे पारंपरिक पॉकेट्स आहेत आणि ही जी निवडणूक आहे ही काही मोठ्या नरेटिव्हवरती खेळली जाणार नाही आहे. इथे स्थानिक पातळीवरचं राजकारण, स्थानिक पातळीवरचे नेते, पदाधिकारी यांना सोबत घेऊन ही निवडणूक लढायची आहे. आणि गेल्या अनेक दशकांपासून काँग्रेस आणि मनसे यांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये, यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आपण पाहिलेलं आहे कधीच एकमत झालेलं नाही आहे. उलट ते एकमेकांचे राजकीय स्पर्धकच राहिलेले आहेत. त्यामुळे अचानक जर अशा पद्धतीची आपण युती केली तर खाली मोठा संभ्रम निर्माण होईल, आपले कार्यकर्ते, आपले पदाधिकारी स्वतः कुठेतरी आपल्यापासून तुटतील, याचा फायदा महायुतीला होईल, सत्ताधाऱ्यांना होईल, अशी चिंता जी आहे ही काँग्रेस नेत्यांना सतावत आहे. आणि त्यामुळे याबाबत सध्या तरी एक सावध पवित्रा काँग्रेस नेत्यांचा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जोपर्यंत याबाबत काही ठोस चर्चा होत नाही किंवा याबाबतचा निर्णय घेण्याची वेळ येत नाही तोपर्यंत संजय राऊतांनी थांबायला हवं होतं असं काहीसं मत जे आहे हे काँग्रेस नेते खाजगीत व्यक्त करताना दिसत आहेत. परंतु संजय राऊतांनी त्यांच्या नेहमीच्या स्वभावानुसार असं म्हणावं लागेल की थेट दिल्ली हायकमांडला ते अप्रोच झालेले आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न त्यांनी केल्यामुळे कुठेतरी आता राज्यातले काँग्रेसचे नेत्यांची मनं जी आहेत ही निश्चित दुखावली गेलेली आहेत. हर्षदा.